Amravati शहरातील राज्य राखीव बल गट क्रमांक नऊ अर्थात एस आर पी कॅम्पच्या मुख्य ऑफिस मागील टेकडीवर शुक्रवारच्या रात्री मोठ्या प्रमाणात आग लागल्याची घटना घडली. सुरुवातीला छोट्या प्रमाणात असलेली आग हळूहळू वाढत दूरपर्यंत पसरली आणि टेकडीवरील नैसर्गिक वनस्पती आगीच्या विळख्यात सापडून जळून खाक झाल्या. घटनेची माहिती मिळताच दोन अग्निशमन दलाच्या गाड्या तत्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. एस आर पी एफच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करीत अग्निशमन दलासोबत मिळून आग नियंत्रणात आणली. यावेळी मनपा अग्निशमन विभागाचे अधिकारी कर्मचारीसह एस आर पी एफचे अधिकारी Neware, Dhore, major S I Shingne, major Ali Pathan तसेच एस आर पी एफचे क्यू आर टी पथक घटनास्थळी उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये बचाव कार्य राबविण्यात आले. टेकडीवरील नैसर्गिक वनस्पतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आग लागण्याचे नेमके कारण अद्यापही स्पष्ट झाले नसून पुढील तपास सुरू आहे.